चला, आता आम्ही चाललोय लग्नाला. होय ज्ञानू, बघू कसं दिसतंय.
दिसती चांगली. चल.
केस का नीट सरळ केली नाही? हम्म? ही माझी चंद्राची कोर लावायची राहिली. थांबा, इकडे बसून आता गाडीत बसून उशीर झालाय. भाऊजी कालवा करायला लागल्यात. आम्ही सगळे चाललोय. ज्ञानू, आणू, अण्णा. स्कूटी न्यायचा तिकडे पण तेवर मावशी बाहेर निघते, तेवर निघून लाव. इकडून घेऊन जा, तिथं नेऊन लाव. दिवस मोळायला आलाय. 6चं लग्न आहे, 5 वाजल्या तर आम्ही आता चाललोय.
त्याच्या आयुष्यात एकदाच येणारा अनमोल क्षण म्हणजे विवाह सोहळा. या दोन्ही परिवारातर्फे आपल्या प्रत्येकाचं आम्ही मनस्वी मनपूर्वक स्वागत करीत आहोत. सुस्वागत.
कसले सगळी माहेरची माणसं.
माहेरची माणसं आले.
होय, तिथं आत्या बसल्या, ती आजी, तिथं काकी, तिथं परत आंटी, सगळ्या काक्या. कोणाची नाव घेऊ आता?
तिच्या माहेरची माणसं, माझ्या माहेरची माणसं आज लग्नाला आले.
हा, तर असं सगळी आहेत आणि
या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय प्रमोदजी खराडे आपलंही दोन्ही परिवारांच्या वतीने मनापासून स्वागत करतो.
सगळी पुढं बसल्या स्टेजवर. काय मग रानूताई? रानूताई सुद्धा आली लग्नाला.
सन्माननीय प्रमोदजी खराडे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत.
असं मस्तपैकी कार्यालय आमच्या घरापासून जवळच आहे.
यांच्या विनंतीला मान देऊन आपण येत आहात ते गोपाळ जाधव, अत्यंत सदन आणि सारस परिवार या
अहो, लोक येतात अजून, असू दे. आता आम्ही दाखवतो, असे सगळे व्यवस्थित मेकअप करून आलेत आणि कशा दिसतात सगळ्या उठून. घरी घरी कसं असतं?
कमेंट मध्ये सांगा, सगळ्यात छान कोण दिसतंय ते.
आयांच्या मध्ये मी बसली, सगळ्या कडाने बसल्या तर मला मध्ये घेऊन बसल्या त्या.
रेशमा छान दिसते, सगळ्यात सुंदर आमची रेशमा दिसते.
म्हणून तो म्हणलं कमेंट मध्ये सांगा.
बघितलं बघितलं का गं? तुला बघितलं बघितलं, मी म्हणलं बाई, ही कुठं आली म्हणलं.
लंबटे, सामाजिक कार्यकर्ते, आपले मनापासून हार्दिक स्वागत.
पांडुरंगजी बनसोडे, प्रगतशील बागायतदार, आपलंही मनपूर्वक स्वागत. सावता बोराटे, माजी सरपंच काजर शिंदेवाडी, आपलंही मनपूर्वक स्वागत.
आता भारी वाटायला लागलं.
माजी उपसरपंच सन्माननीय हरीशजी जाधव, जाधव साहेब, आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
पुरी शेजवारा बसले ते.
बोरगावचे आदर्श शिक्षक सन्माननीय आगम सर, आपले मनापासून स्वागत.
मम्मी कुठे आहे? तिकडेच आहे होय. कसा एका शेजवार बसला बघायला, बघायला सोपं पडलं पाहिजे.
सन्माननीय मुलानी भाऊसाहेब, आपलंही मनापासून स्वागत करतो. पुणे येथील उद्योजक सन्माननीय प्रथमेश गवते, गवते साहेब, आपण होणारा हा विवाह सोहळा, भगवान श्रीकृष्णांच्या कालावधीपासून चालत आलेला हा विवाह सोहळा म्हणजे
अनेक मान्यवरांनी इथं हे काम केलेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे या माळ रानावरती.
खऱ्या अर्थानं या नभानं या भुईला नाण द्यावा आणि मातीतून चैतन्य गावं. कोणती पुण्य त्याशी फळाला जोंधळ्याला चांदणं लखडून जावं. या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त हे ड्राय भाग असणारा बोरी आणि काझड भागात आज जास्त बागा आहेत, याचंही आपल्याला अभिमान आहे. या भागातील झगडे आणि अभिवादन करतो, त्यांनी घालून दिलेला आदर्श या ठिकाणी आज झगडे कुटुंबीय पुढे नेत आहेत आणि या आमच्या काझड बोरी भागातून
मंचावरती यायचे. त्याचप्रमाणे संभाजीनाना होळकर नाना आपल्याला विनंती, आपण या मंचावरती यायचंय. त्याचप्रमाणे रवींद्राबा काळे आबा आपल्याला विनंती, आपण या मंचावरती यायचंय.
हा
त्याचप्रमाणे देवीराजजी गुरव सर आपल्याला विनंती करतो, आपण.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी.
आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा ही कळकळीची विनंती. भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये या आग्रहाची कळकळीची विनंती. सन्माननीय सर्व मान्यवरांना विनंती, आपण स्टेजवरती फोटोसाठी यावं. सन्माननीय राजेंद्र दादा पवार.
उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्वांनी जेवण करून जायचं आहे अशी दोन्ही परिवारांच्या वतीने आपल्या सर्वांना उपस्थित सर्वांना नम्र विनंती आहे.
बघायचंय ती.
का वा? घरी येईन मग बांधायला आणि देईन ती काढून. ती घागराला नाटक करता. आता बघा बरं. हे लागलं जेवण केलं आणि आमच्या जाऊबाई परत भेटल्या हो का. माझ्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई येत.
चेष्टा छोट्या जाऊ.
हा हा. आणि हे पाहुणे येत,
झगडे पाहुणे.
झगडे पाहुणे. आणि हे माझ्या जाऊ येतं, थोरल्या जाऊबाई येतं. पण ह्या बारामतीला राहिला असतात, त्याच्यामुळं सारखी भेट पडत नाही. आता आवर्जून मला जावं लागेल घरी गाठ घ्यायला, हाय का नाही?
या या नक्की या.
बरं असू द्या, या.
वाढदिवस
राहिलेली हो इसरून काय करायचं मग, काय कुठं गायब झालती काय, कुठं एवढी बोलत होती कोणा संग, आकर लग्न लावून जेवण घरी चाललो तरी.
व्हिडिओ काढायचे. अगं लय. आता म्हणलं की तुला भेटल्याशिवाय जायचं नाही म्हणून.
हो ना?
हा जावाय बापू.
हा हा. जावा बापू कुंभमेळ्यात,
जावाय बापू असतो घरी. ए, कसं रडू नका.
जावाय बापू कुंभमेळ्यात.
काय रे तुझं?
तर असं चला, अजून सोन्यान वहिनी गावाना ती अजून त्यांना हुडकायचंय, अण्णाला हुडकायचंय.
हा.
अण्णा जेवाय बसला, त्याला हुडकून आणावं लागेल आता.
सारी हुडकून आणायची तर एक जण जाते.
तुम्ही इथं बसा, मी सगळ्यांना हुडकून घेऊन येते.
हा हा, आणा आणा.
आमचा आप्पा पण आल्यात, आप्पांनी मस्त फेटा बिटा बांधलाय हो का. आईला घरी ठेवलंय, शुभ्राला घरी ठेवलंय, सोन्या वहिनीनं आप्पा आल्यात. शुभ्रा रडत असेल की आता.
मग काय त्यांना चला म्हणतोय पण ती काय.
शुभ्राचं कसं चाललं असेल, आले असते तर किती फिरले असते इथं, आहे का नाही?
मग काय ते आणली नाही आजी म्हणली.
आणि निवांत राहिले बाई, ही पोरगी घरी ठेवून.
थांबा मी आणते बोलवून. चला शेवट राहिल्या.
इकडे आपली बाहेर बाय दाखवायची राहिली.
हो दाद्याने आमचा फेटा गुंडाळलाय.
बघा आता.
चला चला सगळी चला चला म्हणायला लागली. आता सगळी गोळा केली बरं का. तिथे कविता मावशीने आजी वाट बघत असले तुमची.
आमची.
हा आणि तुम्ही स्टेजवर, तर मी राहिली फोटो काढायची, पण राहू दे असू दे आता.
जाऊ बाई, हुडकून पण
हा हा का ह्या पण गावल्या मगाशी गावल्या, पण मगाशी नीट दिसेना. सोनाली ताईंच्या होते ती.
एक कॅमेरा बंद सगळ्या गोजूबावीच्या.
हा चला लय मेकअप झाला आता. चल सोने, गाणं उडकताय का नाही?
माझा फेटा घातलेला पोरांनी. होय बघ.
हा बघा, हाय बाय म्हणावाय.
पल्लवी सांग की लय भारी करते ते शाळेत.
आम्ही ना एका शाळेत होतो, तुम्हाला खरं नाही वाटायचं होय? आपण एका शाळेत होतो का नाही?
मग काय.
कुणाला खरं नाही वाटायचं बरं का, पण आम्ही एका शाळेत होतो. दाजींनी काय पहिल्यांदा बघितलं असेल मला, त्याच्यामुळं काय बघतो काय बघतो. असे सगळे उभं राहिलेत. तर हे बरेच वेळ हे चाललं होतं, पण आता लग्नाच्या सगळ्या गडबडीत असल्यामुळं म्हणलं जाऊ द्या, चाललंय लग्न, तर नंतर भेटूया होय. तर असू द्या.